लई लोक आहे, त्याच्यावरच मी ओळखलं म्हटलं तुका आता लई.
श्री युवराज शिर्के, राहणार मसवे यांची ही दावण. आता त्या दिवशी त्यांची मसवे गावची. ही बैल चांगल्या पद्धतीनं काम केलं त्या बैलांनी यात्रेमध्ये. आणि आता श्री
ठीक आहे. कासरं बिसरं मुरकी लाव बाबा, बांधले तुला आजचे दिवस किती?
ही आजची खरेदी श्री भैरूनाना पाटील यांची खरेदी.
आई,
हो.
आहे त्याला ती सवय.
यसनीला धरून देणं.
धरून देत नाही भाऊ. ते झोपाय जोडाय तर काय ताप देते.
गेल्या वर्षी पिस्तरात बैल का हिंदा आम्हाला
हा.
त्याला लय जवळ गेलेले बी खपत नाही ना राजा.
काय रे?
माझं तू गप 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 बसतो का?
ओ हो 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 हो.
थांब. थांब तसं मग.
तिथं तरी नाना बदलायच लागेल की आता बदलली परवडेल.
तो आत्ताच बदल तीच म्हणते.
परत आणि तिथं दिलं जोडून झोपून नाही तर.
एकट्याला मला काय करू?
मग तेच बळण येत.
काय तुला हो.
हो.
मग मी पुढे बी गेलो नाही.
यायला येतंय तुला.
ये बघ.
तुला हे काम केलं.
तिथे बी तो.
तिथं बी दिल मन धरून लवकर लगेच कळणार नाही.
अहो, काय तसा लय
मी एकटाच तिथं पडतो.
हा मग.
नीट बांध रे बाबा, दोन्ही पाडाला बांध. एका पाडाला कधी मुरकी बांधायची नाही, पाया लागतो काय होतं.
खरंय. नाही ते. एकाच गाठी बांधतो का आवडू?
आवळ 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 येते नाही चांगलं होईल. माझा आणखी याड काढायचं जरा आवळ चांगली.
केवढ्या पाहिजे.
आवळ दिला काय नाही होते, ओरडून ओरडून ढिली करते.
तुझ्या लक्षात आले का?
ते आवळ त्याला चांगली शांत का मी गहू भरला नाही येतं त्याचा बी रसिक. तुझ्या वडील ये का एक निराला मध्ये अंग तसा हा आणि ते पलीकडचा चला घे.
घेत.
दर्शक तितकाच ना तू मध्ये.
ते चांगल्या काय होते.
सगळं टाकायचं थोडस
तर टाकायला लागेल, घसरल बघ.
आहे का?
टाकू की ते काय तिथे
गाठ मारली.
मी काय करतो, रिवर्स घेतो आणि तिथं भरू आपण.
वर्षभर हे काय शिवाळ नाही त्याच्या खांद्यावर कसली वर्षभर ठेवत ना. 2 वर्ष झालं आज कसलाच बैल दुखत नाही. ये.
श्री भैरूनाना पाटील यांची ही बावधन यात्रेसाठी नवीन खरेदी. अतिशय मोठं दांडगं माप असं भेटलेलं आहे. अप्रतिम असा देखना बडाव आपण आता सध्या घ्यायला आलोय. अतिशय बुजीर आणि करारी बाण आहे बैलाचा. हा आतला कासरा माझ्या अंगाला द्या. हो हो, उड्या नाही ना घालायचा, गाडी करायचा आमच्या पलटी हारो. आतल्या अंगचा घ्या नाना कासरा. हा, तेव्हा तो घ्या कासरा.
थांबा थांबा जरा थांबा.
शिंग दुरीत अडकतील, एक हात वर द्यायचा.
नाही घ्या पाहुणा.
घ्या आणि शिंग तुम्ही उतराय खाली. हा, ह्या अंगला थांबा जरा नाना, ओढू नका. खाली उतरा आणि थोडं तुम्ही थोडं थोडं वाढायचं, ती शिंग खाली दाबून घेतील. हो.
मागे उतरेल का बैल होती?
उतरल, डायरेक्ट उतर देऊ, कुठे जाते, फक्त शिंग अडकून देऊ नका. हो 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 हो, हा घ्या मागा आहे असा. सरी या या या. हो, उतारला उतारला. हो, दाबा जराशी मग नाना, तुम्ही ओढा जरा. हा हा, बस आला.
वडून धरा नाना. राजा. हो, थांबा, थांबा, जरा जवळ धरा. हो.
मागे
धरा की तुम्ही दोघं बी धरा.
धरा तिकडून नाना.
डायरेक्ट धरा खाली नाना.
नाही, नाही. हो. यात.
नमस्कार नाना.
नमस्कार, माझं नाव भैरव आनंदराव तसाच. मी बावधनच्या बगाडाकरता ती नवीन खरेदी घेतलेली 75,000 रुपयाला.
बरं, आता हे बैलाची पारख कशा पद्धतीने केली?
बैलाचे कान, बैलाची शिंग, बैलाची जात, अशा ज्या बैलाची पारी केलेली.
बरं, आता बैल ह्याच्या अगोदर बी तुमच्याकडे बैल होता?
हो.
त्या संदर्भात सांगा, आता बैल कुठल्या कुठल्या पद्धतीची, कुठल्या कुठल्या जातीची होती तुमच्याकडे बाबा?
माझ्याकडे जास्त करून माणदेशी खिल्लार जातीची बैल असायची नेहमी.
बर, मग आता बैलातल्या जातीतलं आता ह्यो कुठल्या जातीत येतो बैल?
शेव गावठी खिल्लार मध्ये येतो.
बर. आता बैलाचं बघताना काय बघितलं पाहिजे?
बैलाची तळ, पाय, खुर, कान, शिंग, नागपुडी हे बैलाचे बघितलं पाहिजे. काय माझ्याकडे एक मागे राजा म्हणून बैल होता. त्यानं 7 धुरव्या वाढल्या. दुर्वीला एक नंबर बैल होता. कुठे बी दुर्वीत घातला तर तो गाडा काढायचाच, अशा टाईप मध्ये होता. ते म्हातारा झाला म्हणून मी ते दिला बैल.
बर, आता ह्यो बैल आपण आणलाय, ह्याचं नियोजन कसं केलं होतं अगोदर? आता जत्रा थोड्या दिवसावर आली, बैल आता थोडासा उघडाय म्हणजे खाय नसल्यामुळं खराब आहे थोडासा. आता किती दिवसात आपल्याकडे पाक्यावर येणार बैल?
आपण आता एक महिनाभर बघायला राहिले बैलाला, मी महिन्यात पाक्यावर आणणार त्याला. 2-3 टाइम रतीब देऊन
त्याकडून सराव करून घेणार.
त्याच्याकडे सराव करून घेणार, मक्काचा खुराक देणार, बाकीचा कणकीचा खुराक देणार, त्याच्याकडे सराव करून महिन्यात बैल बनवणार आम्ही.
आता आवता बिवताला आपण काय कुठं?
नाही, आता अवताला काय झुपणार नाही.
फक्त ट्रेनिंग आपलं बगाडाचं
फक्त ट्रेनिंग देणार, लाकडाचं ट्रेनिंग देणार त्याला.
बर.
जी पलीकडे.